आपल्या आपल्या मनाला स्वतःलाच हा प्रश्न विचारावा. आणि आजकाल तर गुगलवर 2 मिनिटात माहिती होते. गुगलवर सुद्धा तुमच्या घरी लहान पोरं असेल, त्यांच्या माध्यमातून गुगलवर फोनवरून माहिती घेण्याचा प्रयत्न करा. सांगायचं तात्पर्य एवढंच की अलीकडं या देशामध्ये होणाऱ्या निवडणुका, मग ते लोकसभेच्या हो, विधानसभेच्या हो, जिल्हा परिषदच्या हो, स्थानिक स्वराज्याच्या कुठल्याही निवडणुका असो, या निवडणुकीला पुढे जात असताना या स्वतंत्र भारतातल्या शिक्षित नागरिकांनी, सुसंस्कृत नागरिकांनी दोन विषयावर निदान त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे की आम्ही या निवडणुकीमध्ये भाग घेत असताना, या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना आम्ही विचारधारा धरून निवडणूक करणार आहे की विचारधारा सोडून निवडणूक करणार आहे, मतदान करणार आहे. आम्ही मतदान करत असताना नेमकं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या पुढे जी वस्तुस्थिती आहे ती आम्ही पाहून करणार आहे किंवा मग आम्ही स्वप्नातला त्या ठिकाणी कुठेतरी 2047 मध्ये आम्ही जगामध्ये शिखर गाठणार आहे हे स्वप्न पाहून मतदान करणार आहे.